तर आपले वर्डचे क्वेश्चन झालेले आहेत सर्व, Word, Excel, PowerPoint, Outlook, Windows, internet हे सर्व झालेले आहेत, बरोबर आहे. तर आता काय करतो, एक्झामला क्लिक करू आणि हे फायनल एक्झाम डेमो दिसते काय, तर पन्नास मार्काची एक्झाम आहे, ते सोडायचं. याला क्लिक करायचं असं इथं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला एंटर हे लर्नर कोड म्हणलं, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला हॉल तिकीटवर एक असा लर्नर कोड येईल, ते आपल्याला एक्झाममध्ये आपल्याला कंडक्ट एक्झाममध्ये आपल्याला टाकायचं असतं, रिअल एक्झाममध्ये. ते इथं टाकल्याच्या नंतर याला नेक्स्ट करायचं राहतं आणि नेक्स्ट केल्याच्यानंतर इथं आपल्याला लँग्वेज सिलेक्शन दिसते, दिसते का इथं लँग्वेज सिलेक्ट करायचं आपल्याला. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला फायनल एक्झाममध्ये पण आपल्याला असंच येईल. इथे लँग्वेज सिलेक्ट करायचं आणि एकदा लँग्वेज चेंज केल्यानंतर आता नंतरला लँग्वेज चेंज होत नाही, तर लॅ लँग्वेज चेंज करताना बरोबर घ्यायचं, जे आपल्याला पाहिजे तेच घ्यायचं. नंतर याला पुढे करा आणि परीक्षेचे विषय म्हणजे आपल्या परीक्षेचे विषय कोणते कोणते राहतील आपल्या हे सर्व आपल्या याच्यावर दिसतील. याच्यावर दिसते माय विंडोज आहे, M S Word, Excel, PowerPoint, Outlook आणि इंटरनेट हे आपल्या सर्वच आहेत. इथेला नेक्स्ट करा. परत आपल्याला नेक्स्ट करायचं परीक्षेचे तपशील म्हणलं, म्हणजे याच्यामध्ये परीक्षेचे तपशीलमध्ये आपण बघू शकतो याच्यामध्ये पेपर अँड टॉपिक, म्हणजे याच्यामध्ये थिअरी आणि प्रॅक्टिकल म्हणजे किती प्रश्न आहेत ते आपल्या याच्यामध्ये दिसतील सर्व. याला परत नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर इथं रजिस्ट्रेशन येईल आणि विद्यार्थ्याचं सूचना येईल, अशी अशी एक सूचना येईल याच्यात level one, level two, level three आपल्याला म्हणजे या लेवलनुसार आपल्याला प्रश्न थोडे सोपे आणि हार्ड येतील याच्यामध्ये आपल्याला, तर हे दोन्ही बघून घ्यायचे इथं, बोल नका. आणि इथं आल्याच्या नंतर काय करायचं, इथं परीक्षा सुरू करा, इथं याच्यावर क्लिक करायचं आणि याला क्लिक केल्याच्या नंतर इथं आपल्याला अशी आपल्याला परीक्षा स्टार्ट होईल, थोडंसं लोड लाग लोड घेईल, नंतरला आपली परीक्षा येईल. बोल नका. इथं दिसते का याच्यामध्ये आपल्याला आलेलं आहे, इथं आपला फोटो येईल, इथं आपलं पूर्ण नाव येईल, विद्यार्थ्याचं नाव, आणि इथं अनुक्रमांक म्हणजे आपलं जे काही लर्नर I D आहे ते आपल्या याच्यामध्ये येऊन जाईल इथं. आणि इथं आपल्या लेवल वन, लेवल टू म्हणजे आपल्या लेवल वनमध्ये किती क्वेश्चन राहिलेत ते आपल्या याच्यामध्ये पूर्ण दिसतील आणि रिमाइनिंगमध्ये आपण किती सोडव सोडवायचे आहेत ते आपल्याला इथं दिसतील आणि अटेम्प्ट किती केले ते आपल्याला इथं दिसतील या ठिकाणी. टोटल आपल्या थेरीचे पंधरा आहेत आणि प्रॅक्टिकलचे आपल्या पस्तीस आहेत, एकूण आपल्याला पन्नास मार्काची परीक्षा आहे या दोन्ही मिळून. आणि आपल्या पन्नासपैकी आपल्याला किती पाहिजेत पास व्हायला बघा, तर आपल्याला वैकल्पिकमध्ये बघा म्हणजे थेरीमध्ये तर किती म्हणलं वैकल्पिकमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी कमीत कमी गुण सहा मिळण्यास पाहिजे, म्हणजे सहा आपल्याला कमीत कमी पाहिजेत पंधरापैकी. आणि नंतर बघा प्रात्यक्षिकमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी कमीत कमी चौदा म्हणजे दोन्हीचे मिळून आपल्याला वीस मार्क पाहिजेत तरच आपण पास होतात. जर समजा आपल्या उदाहरणार्थ प्रात्यक्षिकमध्ये पस्तीस पैकी आपल्या पस्तीस पडले आणि याच्यामध्ये पाचच पडले सहाच्या जागी, तर टोटल आपले चाळीस वाले, तरी पण आपण फेल होता.
दोन्हीमध्ये पण आपल्या बरोबर पाहिजेत तरच आपल्याला पास होता. तर हे झाल्याच्यानंतर इथं काय करायचं, सुरुवातीला प्रात्यक्षिक घ्या. कारण का तर आपल्या समजा थेरीचे क्वेश्चन राहिले जरी, आपला टाइम जरी कमी असेल तर आपण थेरीचे क्वेश्चन सोडू शकता एक ते पाच मिनिटात. पण आपल्या समजा प्रात्यक्षिकमध्ये आपल्याला चौदा क्वेश्चन राहिले तर आपण सोडू शकत नाही. तर त्याच्यासाठी आपण पहिलं प्रात्यक्षिक घ्या आणि याला स्टार्ट करा. आणि याला स्टार्ट केल्याच्या नंतर बघा काय म्हणले प्रश्न. तर हार्डवेअर फोल्डरमधून मॉनिटर नावाची फाईल कॉपी करा आणि फाईलमध्ये इंडेक्स नावाच्या फोल्डरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पेस्ट करायचं आहे. तर काय करायचं नंतर हार्डवेअर फोल्डरला ओपन करा, मॉनिटरला क्लिक करून याला काय करायचं, कॉपी करा, बॅक या, इथं होम फोल्डरला ओपन करा आणि इंडेक्समध्ये जाऊन याला काय करायचं, इथं पेस्ट करायचं. म्हणजे इथली कॉपी करून याला याच्यामध्ये पेस्ट करायचं असं. परत पुढचा क्वेश्चन बघा, कलर फोल्डरमधून पिंक नावाची फाईल कॉपी करा आणि त्याला स्टुडंट I D असल्या फोल्डरमध्ये पेस्ट करा. म्हणजे आता याच्यामध्ये कलर फोल्डर ओपन करा, पिंकला क्लिक करायला कॉपी करा, बॅक या आणि याच्यामध्ये स्टुडंट I D folder कोणता आहे याच्यामध्ये दिसते का, इथं सुरुवातीला कोणतं फोल्डर दिले आपल्याला कलर फोल्डर दिले, म्हणजे इथं कलरच्या खालीच पेस्ट करा. जर कलरच्या व्यतिरिक्त इथं अदर फोल्डर दिला असेल तर त्याच्या खालीच पेस्ट करायचं, कारण ते स्टुडंट I D हेच आहे, तर याच्यातच आपल्याला पेस्ट करायचं आहे. सपोर्ट फोल्डर म्हणून काउंट नावाची फाईल कॉपी करा आणि सपोर्टमध्ये होम नावाच्या फोल्डरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पेस्ट करायचं आहे. म्हणजे सपोर्ट फोल्डर ओपन करा, तर याच्यामध्ये आपले दोन फोल्डर आहेत, सपोर्ट आणि इथं काउंट आणि होम. तर काउंटला काय करायचं, कॉपी करायचं आहे आणि याला होममध्ये जाऊन याला पेस्ट करायचं इथं आला का याच्यामध्ये, आणि नंतरला याला सबमिट करायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पहिल्या ओळीच्या नंतर आपल्या बारा पट लाईन स्पेसिंग ॲड करायचा, म्हणजे पहिल्या ओळीच्या नंतर आपल्या बारा पट जागा ॲड करायचं आहे. तर इथं लेआउटमध्ये जा आणि इथं पहिल्या ओळीच्या नंतर म्हणलंय तर इथं बिफोर आणि आफ्टर एक आहे, तर नंतर म्हणलं तर आपल्याला आफ्टरमध्ये टाकायचं आणि बिफोर आधी म्हणलं तर आपल्याला बिफोरमध्ये टाकायचं. तर नंतर म्हणलंय तर आफ्टरमध्ये टाका, बारा करा आणि याला एंटर करा, पी टी ऑटोमॅटिक आपल्याला लागू होईल, तर टाकायची गरज नाही पी टी. पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंट यादी उतरत्या क्रमाने लावा, म्हणजे डिसाइडिंग ऑर्डर करा म्हणले, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, डिसाइडिंग क्रमाने आपल्याला शॉर्ट करायचं आहे. तर इथे याला काय करायचं आहे, शॉर्ट, इथे दिसते का इथे ए टू झेड मध्ये शॉर्ट म्हणतात त्याला, इथे क्लिक करा याच्यामध्ये आणि याला क्लिक केल्यानंतर हे आपल्या सिलेक्ट ऑटोमॅटिक होईल, म्हणजे आपल्याला सिलेक्ट करायची गरज नाही याच्यात. तर याला काय करायचं, आपल्याला डिसाइनिंग करा म्हणले, तर इथे डिसाइनिंगचं ऑप्शन आपल्या सेकंड आहे, याला क्लिक करा आणि याला ओके करायचं. तर डिसाइनिंग म्हणजे उत-, उतरत्या क्रमाने आपलं लागू होईल. दिलेल्या डॉक्युमेंट अजंठा या शब्दाला डबल अंडरलाईन स्टाईल अप्लाय करा. म्हणजे अजंठा शब्दाला काय करायचं, डबल अंडरलाईन द्यायचं आहे. तर या अजंठा शब्दाला असं सिलेक्ट करायचं आणि याला अंडरलाईनच्या बाजूला क्लिक करायचं, डबल अंडरलाईन स्टाईल बघायचं, याच्यात डबल अंडरलाईन स्टाईल हे आहे, तर सेकंडला अंडरलाईनला क्लिक करायचं.
दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये सत्तर टक्के झूम लेवल असं सेट करा. म्हणजे काय करायचं आपल्याला सत्तर टक्के झूम करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्या व्ह्यूवर जा, इथं झूमला क्लिक करा इथं, आणि या कस्टममध्ये आपल्याला इथं हंड्रेड दिलेलं आहे, तर हे सर्व कट करा, सेव्हन्टी टाकून द्यायच्यात. समजलं? पुढचा क्वेश्चन बघा. दिली वर्क हॉलिडे लिस्ट वर्कशीटला मूव्ह करा आणि वर्कशीट लिस्ट इन्फॉर्मेशन नंतर ठेवा. म्हणलं म्हणजे काय करायचं, हॉलिडे लिस्ट दिसते का इथं, याला क्लिक करायचं आणि या प्लस नंतर ठेवायचं, म्हणजे या लिस्ट नंतर आपल्याला इकडे घ्यायचं, म्हणजे हे वर्कशीट इकडे टाकायचं आणि हॉलिडे लिस्ट आपल्या लिस्ट इन्फॉर्मेशन नंतर ठेवायचं आपल्याला. तर याला क्लिक करा आणि या प्लसवर नेऊन सोडा, तर इकडली वर्कशीट इकडे येईल आणि इकडली शीट इकडे जाईल. आली का अशी शीट? याला सबमिट करा. नंतर दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या टेक्स्टचा स्ट्राईक थ्रू इफेक्ट आपल्याला काढून टाकायचा. इथे दिसते काय ते इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, याला सिलेक्ट करा, बरोबर व्यवस्थित असं सिलेक्ट करा आणि याला स्ट्रिकेट थ्रू आपल्याला काढायचा आहे स्ट्राईक थ्रू. तर या एबीसी वर क्लिक करा तर हे निघून जाईल पूर्ण, गेलं का असं, आणि याला सबमिट करा. नंतर दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये पाच नवीन स्लाइड ऍड करायचं आपल्याला. पाच काय करायचं आहे, नवीन स्लाइड ऍड करायचं आहे. तर या न्यू स्लाइडवर पाच वेळेस क्लिक करा, तर आपल्या टोटल आपल्याला किती स्लाइड येतील, सहा स्लाइड येतील, कारण आपल्या पहिली एक स्लाइड आपल्या कस्टम स्लाइड आहे, तर त्याला धरून आपल्या टोटल सहा स्लाइड येतील अशा. आणि नंतर याला सबमिट करा. एवढंच करायचं, बाकी दुसरं काही अप्लाय करायचं नाही आपल्याला. खालील माहितीनुसार नवीन कॉन्टॅक्ट तयार करा आणि नाव द्या म्हणजे जगदीश मुंडे आणि कंपनीचं नाव दिलेलं आपल्याला अल्फा हॉस्पिटल दिलेलं आहे. तर इथं काय करायचं आपल्याला, स्टार्ट केल्यानंतर थोडं वेट करा, थोडंसं टाइम लागायला. तर याला न्यू आयटम सर्व जा आणि याला काय करायचं आपल्याला, इथं आपल्या कॉन्टॅक्ट तयार करा. म्हणजे इथं सेकंड नंबरला कॉन्टॅक्टचा ऑप्शन आहे, तर या कॉन्टॅक्टला क्लिक करायचं आणि इथं काय करायचं, इथं कॉन्टॅक्टमध्ये इथं नाव दिलं आपल्या जगदीश मुंडे, आपल्याला नाव दिलं फुल नेममध्ये टाका आणि इथं अल् अल्फा हॉस्पिटल जे आपलं कंपनीचे नाव दिलं कंपनी नेममध्ये टाका. एवढं दिलं, बाकी दुसरं काही दिलं नाही तर एवढं टाकायचं, बाकी दुसरं काही टाकायचं नाही. याला सेव्ह अँड क्लोज करा आणि याला सबमिट करायचं. एम एस आउटलुकमध्ये होम रिनोव्हेशन हा विषय आहे म्हणजे सब्जेक्ट, म्हणजे आपले हे कशामध्ये करायचं आपल्याला टास्कमध्ये तयार करायचं. दिसते काय, इथं टास्क तयार करा. म्हणजे इथं न्यू आयटम सर जात तीन नंबरला आपल्या टास्क दिलेला आहे, टास्कला क्लिक करा. होम रिनोव्हेशन जे आपला सब्जेक्ट आहे तर इथं सब्जेक्टमध्ये टाका असं. आणि नंतरला काय करायचं आपल्या दहा ऑगस्ट दोन हजार चौदा दिनांक सुरू म्हणलंय, म्हणजे इथं स्टार्ट डेट आहे, दिसते काय इथं स्टार्ट डेटमध्ये टाका. इथं किती दिलं आपल्याला दहा ऑगस्ट दोन हजार चौदा आणि आपल्याला ड्यू डेट दिलं काय, याच्यामध्ये ड्यू डेट पण दिलेला आहे इथं पंधरा ऑक्टोबर दोन हजार चौदा. इथं ड्यू डेटमध्ये इथं पंधरा ऑक्टोबर दोन हजार चौदा टाका इथं. आला का असं या पद्धतीनं. आणि याला काय करायचं इथं, इथ्याला काय करायचं इथं टास्कमध्ये क्रिएट करायचं आहे, याला सेव्ह अँड क्लोज करायचं.
दिलेल्या वेब पेजवरील सपोर्ट सेक्शनमध्ये आपल्याला ओपन करा म्हणलं, म्हणजे आपल्या सपोर्ट पेजवरील आपल्याला ओपन करायचं आहे इथं. तर हे आपल्याला बघायचं याच्यामध्ये, फक्त बघून याच्यामध्ये लिहायचं आहे, म्हणजे स्टेप बघायचं बरोबर आणि ते स्टेप करायचे त्यात. हे काय आपलं आपल्याला टाइम टाइम फाइंड दिलेला आहे वेब पेज सपोर्टला क्लिक करा आणि सपोर्ट सेक्शन ओपन झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये काय झालं, सपोर्ट पेजवर सेक्शन ओपन करा. इथं दिलेल्या वेब पेजमध्ये बहुतेक माझ्या मते बघूच लास्टला हे करतो. इंटरनेटचे क्वेश्चन आपले राहिले त्याच्यामुळं आपल्याला हे काय आपल्या अजंटा कर सेटिंग लिंक ओपन करा, म्हणजे लिंक ओपन करायचं याच्यामध्ये बघायचं इथं स्टेप कोणती आहे, त्याच्यात काय करायचं, इथं लिंक ओपन झालेली आहे म्हणजे इथं सुरुवातीला दिलेलं आहे, इथं नाही. त्याच्यामध्ये काय म्हणजे मायक्रोसॉफ्ट एज ओपन करा, सर्च बॉक्समध्ये टाईप करा यू आर एल आणि इथं लिंक ओपन झाली म्हणजे. आणि दुसऱ्या ह्याच्यात काय दिलं आपल्याला, तर मायक्रोसॉफ्ट एज ओपन करा आणि याच्यामध्ये लिंक टाका आणि एंटर करा, तर हे लिंक ओपन झाली म्हणजे. तर इथं सेकंड येईल बहुतेक, थर्ड येईल, डायरेक्टच सबमिट झाले ते, डायरेक्ट सबमिट झालं, ऑप्शन न सिलेक्ट करता दुसरं सिलेक्ट झालं. तर पुढचा बघा जाऊ द्या, इथं बास्केट फोल्डरमधून आपल्याला काय करायचं, फ्रूट नावाची फाईल कॉपी करायचं आहे, म्हणजे मूव्ह करायचं आपल्या, मूव्ह करा म्हणलं तर काय करायचं, कट पेस्ट करायचं याला. तर सुरुवातीला काय करायचं, बास्केट फोल्डर ओपन करा आणि याला मून, एक मिनिट, हा बरोबर आहे, मून नावाची फाईल सिलेक्ट करा आणि याला कट करा आणि याला फ्रूटमध्ये पेस्ट करायची, फ्रूट फ्रूट फोल्डरमध्ये दिसते का इथं. आता हे कुठे गेलं, इथं ॲडमिनिस्ट्रेटर, इथं फ्रूट फोल्डर आहे आणि याला पेस्ट करा, म्हणजे तिथलं कट होईल आणि इथं पेस्ट होईल याच्यात. हार्डवेअर फोल्डरमध्ये माऊस नावाची फाईल कट करायचा आणि एरिया नावाच्या फोल्डरमध्ये पेस्ट करायचं. इथं हार्डवेअरमध्ये फोल्डरला क्लिक करा, माऊसला क्लिक करा, याला कट करा, एरियाला क्लिक करा आणि याच्यामध्ये पेस्ट करायचं. ठीक आहे, याला सबमिट करा याच्यामध्ये. तर पुढचं बघा, हार्डवेअर फोल्डरमधून आपल्याला काय करायचं आहे, मूव्ह करायचं प्रिंटर नावाची फाईल. तर या प्रिंटरला क्लिक करा, याला कट करा आणि नंतर कशामध्ये करायचं, कलर नावाच्या फोल्डरमध्ये ऑदरमध्ये पेस्ट करा. म्हणजे त्या बॅग घ्यायला आणि या कलरमध्ये जा, ऑदर नावाच्या फोल्डरला ओपन करून याच्यामध्ये पेस्ट करायचं. असं दिलेल्या डॉक्युमेंट टेक्स्ट तीन कॉलममध्ये स्प्लिट करा आणि झिरो पॉईंट सहा जागा मोकळी सोडा. म्हणजे करता येते का हे आपल्याला, इथे या लेआउटवर जायचं आहे आणि त्या कॉलम्सला क्लिक करायचं आणि याला थ्री कॉलममध्ये करायचे. तर तीन कॉलम कन्वर्ट झाले याच्यामध्ये. परत त्यालाच काय करायचं आपल्याला साईज याच्यामध्ये स्पेसिंग सोडायचं, लाईन स्पेसिंग, तर त्याला झिरो पॉईंट सहा करायचा जागा. इथं कॉलम्सला क्लिक करा, मोर कॉलममध्ये जा, इथं स्पेसिंगला क्लिक करा, इथं झिरो पॉईंट सहा करा, डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा इंचसाठी.
इंचसाठी काय करायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा असा. दिलेल्या डॉक्युमेंट दिलेला मजकूर एका कॉलम एक कॉलम आणि दहा रो मध्ये कन्वर्ट करा म्हणजे आपल्याला कन्वर्ट टू टेबल करायचं तयार. इथे याला सिलेक्ट करा, इथं इन्सर्ट मध्ये जा, इथे टेबलला क्लिक करा, याच्यामध्ये कन्वर्ट टू टेबल दिसते का, याच्यामध्ये कन्वर्ट टेक्स्ट टू टेबल याला क्लिक करा आणि याला ओके करा. म्हणजे आपल्याला काय होईल, एक कॉलम आणि दहा रो आपल्याला अशा प्रकारचे आपल्याला बॉक्स येईल आणि याला सबमिट करायचे. याच्यात दिलेल्या एम एस वर्ड डॉक्युमेंट पेजचा बॅकग्राऊंड कलर बदलून आपल्याला लाईट ब्ल्यू करायचा. पेजचा बॅकग्राऊंड कलर बदलण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डिझाईन टॅबवर जायचं आणि याला पेज कलरला क्लिक करायचं. याच्यामध्ये काय घ्यायचं, इथं लाईट ब्ल्यू म्हणलंय तर इथे लाईट ब्ल्यूला क्लिक करायचं पेज कलर. दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये जेव्हा तुम्ही वर्कशीटमध्ये स्क्रोल कराल तेव्हा पहिले दोन कॉलम काय करा म्हणजे आपल्याला विजिबल ठेवायचं, म्हणजे आपल्या पहिले दोन कॉलम विजिबल ठेवायचं आहे. कॉलम ए आणि बी ला सिलेक्ट करा, ह्या व्ह्यू टॅबवर जा, इथं फ्रीज पेन्स नावाचं एक ऑप्शन आहे, दिसते का इथं फ्रीज पेन्स, याला क्लिक करायचं आणि याला काय करायचं, यामध्ये फ्रीज पेन्स फर्स्ट कॉलम करायच्यात, कॉलम्सला क्लिक करायच्यात तर हे फ्रीज पेन्स होऊन जाईल. इथं दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये रो नंबर सहा सिलेक्ट करा आणि कट करून त्याला काय करायचं, रो नंबर एकच्या जागी मूव्ह करा, म्हणजे रो नंबर एकच्या जागी पेस्ट करायचं. रो नंबर सहाला सिलेक्ट करा पहिलं, याला कट करा आणि रो नंबर एकला क्लिक करा आणि याला पेस्ट करा, म्हणजे रो नंबर सहाचा जे आहे जे काही टेक्स्ट आहे ते आपल्या रो नंबर एकला पेस्ट करायचं होता. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये करंट स्लाइडमध्ये टाइम फिक्स करा, म्हणजे टाइम काय करा म्हणजे कंसामध्ये आपल्याला फिक्स करा, म्हणजे फिक्सेड करा. इथे इन्सर्ट टॅबवर जा, इथं डेट अँड टाइम दिसते का, इथं डेट अँड टाइमला क्लिक करा इथं आणि याला काय करायचं, डेट अँड टाइमला इनेबल करा आणि याच्यामध्ये फिक्स करा म्हणजे कंसामध्ये इथं फिक्सडला क्लिक करा आणि याला अप्लाय टू ऑल करा. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये पहिल्या स्लाइडमध्ये आपल्या continuous picture list smart art graphics घ्यायचं आहे. इथे इन्सर्ट टॅबवर जा आणि इन्सर्ट टॅबवर आल्यानंतर इथे स्मार्ट आर्ट ग्राफिक्सला क्लिक करायच्यात आणि कंटिन्यू कंटिन्युअस पिक्चर लिस्ट म्हणलंय, लास्टला कोणतं ऑप्शन दिलं लिस्ट म्हणलंय, त्या लिस्टमध्ये जा म्हणजे लवकर सापडेल. लिस्टमध्ये आल्यानंतर इथे कंटिन्युअस पिक्चर लिस्ट दिसते का इथं, हे आहे, तर याला क्लिक करून याला ओके करायचं, एवढंच करायचं, बाकी दुसरं काही नाही. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये पहिल्या स्लाइडमध्ये सर्कल घ्या म्हणलंय आणि त्याला थ्री डी ऑब्जेक्ट द्या म्हणलंय, म्हणजे आपल्या सर्कल घ्या त्याला थ्री डी मध्ये इन्सर्ट करा म्हणलंय. इथे इन्सर्ट टॅबवर जा, शेप्सला क्लिक करायच्यामध्ये सर्कल याच्यामध्ये दिसते का, याच्यामध्ये सर्कल कोणता आहे, याच्यामध्ये या ठिकाणी सर्कल आहे एरियो, याला ड्रॉ करा, फॉर्मॅट टॅबमध्ये जा आणि इथं काय करायचं याच्यामध्ये इथं शेप इफेक्टवर जा आणि याला थ्री डी रोटेशन द्या आणि याच्यामध्ये कोणतेही द्या याच्यामध्ये, कारण याच्यात नाव दिलेलं नाही तर थ्री डी कोणतेही द्या याच्यात.
एम एस आउटलुकमध्ये दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चौदाला अकरा ए एम म्हणलं, म्हणजे दहा ए एम सकाळी दिलं, दहाचा टायमिंग दिला आहे आणि लोकेशन दिलेलं आहे एम I D C. आणि नंतर काय दिलं आपल्या meeting with product production department, आपल्या सब्जेक्ट दिलेला असा. तरी आपला अपॉइंटमेंट तयार करायचा. अपॉइंटमेंट तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, न्यू आयटमला क्लिक करायचं आणि अपॉइंटमेंटवर क्लिक करायचं याच्यात आणि पंचवीस मार्च दोन हजार चौदा इथं स्टार्ट डेट टाकायच्यात. आणि नंतर आपल्या काय करायचं, ड्यू डेट आपल्याला दिलेली नाही, म्हणजे आपल्या एंड डेट दिलेली नाही, तर एंड डेट टाकायची गरज नाही. इथं दहा ए एम म्हणजे इथे सकाळी दिलेलं आहे दहा ए एम. इथे याला एम I D C काय दिलं आपल्याला, लोकेशन दिलं आहे, तर इथे लोकेशनला टाका. आणि मीटिंग विथ प्रोडक्शन डिपार्टमेंट आपलं हे काय दिलं, आपलं सब्जेक्ट दिलं, तर इथं सब्जेक्ट टाका. आणि सब्जेक्ट टाकल्यानंतर तिथं डिपार्टमेंटच्या नंतर आपला पूर्णविराम दिला, तर इथं इन्व्हर्टेड कॉमाच्या मध्ये आहे, तर आपल्या इन्व्हर्टेड कॉमाच्या मध्ये आल्यामुळे आपल्याला हे टाकायचं पूर्णविराम असं आला का इथं पूर्णविराम असं. आणि नंतर याच्यामध्ये बघा, तर याच्यामध्ये डेट दिलं पण याच्यामध्ये टाइम पण दिलेला आहे आणि याच्यामध्ये दुसरं काय दिलं काय याच्यामध्ये टाकायचं दिलं नाही, तर एवढंच टाकायचं, बाकी काही टाकायचं नाही. याला सेव्ह अँड क्लोज करा आणि याला सबमिट करा. नंतर पुढचा क्वेश्चन बघा, W W dot books million म्हणजे हे लिंक आपलं ओपन करायचं आहे आणि फेवरेट लिस्टमध्ये ॲड करायचं. फेवरेट लिस्टसाठी इथं सेकंड नंबरला इथं कंट्रोल शिफ्ट ओ दिलेला आहे, कंट्रोल डी नावाचं एक ऑप्शन आहे, ते आपल्या तेच ऑप्शन आपल्या बरोबर आहे इथं फेवरेट लिस्टसाठी ॲड करण्यासाठी. तरी दिसते काय इथं हेच ऑप्शन आपल्या बरोबर आहे. याच्यामध्ये काय म्हणलं बघा, हे जे काय लिंक दिलं आहे त्याला क्लिक करा आणि याला एंटर करा म्हणजे, आणि याच्यामध्ये आपल्या I D page to favourite list म्हणजे आपल्या कंट्रोल डी आपल्या बरोबर आहे, तर याला इथे क्लिक करायचं, कंट्रोल डीचं ऑप्शन आपलं बरोबर आहे, तर ही आपला प्रश्न शंभर टक्के येईल. तर तुम्ही विंडोजमध्ये ईमेल आपला मेसेज टाईप केला आहे आणि आपल्या काय करायचं, मेसेज पाठवण्यापूर्वी तुम्हाला त्या मेसेजचा विविध फॉर्मॅटिंग स्टाईल अप्लाय करायचा आहे. म्हणजे आपल्या जे काय आपण स्टाईल जे काय मेसेज टाईप केला त्याला बोल्ड इफेक्ट वगैरे आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचा म्हणजे स्टाईल. तर स्टाईल अप्लाय करण्यासाठी आपण काय करायला म्हणजे तर इथं काय झालं, यू आर एल टाईप करा गुगल, याच्यामध्ये न्यू मेसेज म्हणजे हे तर येणार नाही, जीमेल टाईप करायला इथं क्लिक करा म्हणजे याच्यामध्ये काय झालं, W W dot Google type करा, जीमेल ऑप्शनला क्लिक करा, याच्यामध्ये कंपोजमध्ये क्लिक करा आणि एक बोल्ड पर्याय सिलेक्ट करा. म्हणजे याच्यात स्टाईल झालेली आहे म्हणजे तर हे बघू लास्टचा प्रश्न येईल बहुतेक. तर आपले लास्टचे क्वेश्चन आठ सात राहिलेले आहेत, नंतरला आपले थेरीचे राहतात. तर सपोर्ट फोल्डर विंडोज नावाची विंडोज वाजता फाईल ओपन करा म्हणजे फाईल आपल्या काय करायचं उघडायचं आहे. इथं दिसते का सपोर्ट फोल्डरला ओपन करा पहिला आणि नंतर विंडोज वाजता या फाईलला ओपन करा आणि नंतर याच्यामध्ये काय करायचं सर्व टेक्स्ट सिलेक्ट करा आणि डिलीट करा म्हणजे आणि नंतर फाईलला सेव्ह करून आणि क्लोज करायचं फाईल. म्हणजे फाईलमध्ये सिलेक्ट केल्याच्या नंतर सिलेक्ट ऑल करा, याला डिलीट करा, फाईलवर जा आणि याला सेव्ह करा, म्हणजे सेव्ह करायचं. डिलीट करून फाईल सेव्ह केल्याच्यानंतर काय करायचं परत फाईल बंद करायचं आपल्याला. बंद करण्यासाठी आपल्या फाईलवर जा आणि एक्झिटला क्लिक करा म्हणजे फाईल पूर्णपणे बंद होईल.
पुढचा क्वेश्चन, दिलेल्या डॉक्युमेंट वॉटरमार्क टेक्स्ट ऍड करा आपल्या इन्व्हलप. इथे डिझाईनवर जा, इथे वॉटरमार्कला क्लिक करा, कस्टम वॉटरमार्क घ्या, टेक्स्ट वॉटरमार्क क्लिक करून हे सर्व टेक्स्ट कट करायच्यात, इन्व्हलप टाईप करायच्यात. ई कॅपिटल असेल तर कॅपिटल टाका, इन्व्हलप असं टाईप केल्यानंतर याला अप्लाय टू ऑल करा, आप सॉरी अप्लाय करा आणि याला क्लोज करा. नंतर योग्य फंक्शनचा उपयोग करून सर्व विद्यार्थ्याचे मॅथ या विषयाचे एकूण मार्क कॅल्क्युलेट करा. आम्हाला आय तेवीस मध्ये दाखवा, एकशे तेवीस नाही आहे, आय तेवीस आहे. इथे याला आय तेवीस ला क्लिक करा. कॅल्क्युलेट करण्यासाठी सम करायच्यात आणि जिथून जेवढं दिलेली आहे संख्या तिथून तेवढीच संख्या सिलेक्ट करायचं, म्हणजे याच्यामध्ये एक एक्स्ट्रा पण यायला नाही पाहिजे आणि कमी पण यायला नाही पाहिजे. आणि नंतर याला सबमिट करायचं. दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये हेडरच्या सेंटरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पेमेंट डिटेल असा हेडर टाईप करा. म्हणजे इथं क्लिक करा, इथं पेमेंट डिटेल टाका, पी कॅपिटल असेल तर पी कॅपिटल टाका, डिटेल्स टाका असायचं. आणि नंतर काय करायचं, हेडर फुटर एंटर केल्यानंतर ए वन सेवनवर क्लिक करायचं आपल्याला, ए वनवर क्लिक करायचं. इथं दिसतं काय, इथं ए ए इथं आहे आणि इथं वन आहे, म्हणजे ए वन सेल आला का पूर्ण, आणि याला सबमिट करायचं. नंतर दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये अजून एक ब्लँक स्लाइड इन्सर्ट करा आपल्या आणि दुसऱ्या स्लाइडला डुप्लिकेट तयार करा. म्हणजे न्यू स्लाइडवर जा आणि एक ब्लँक स्लाइड घ्या, दुसऱ्या स्लाइडवर राईट क्लिक करा आणि याला डुप्लिकेट स्लाइड याला क्लिक करायचं. ठीक आहे. एम एस आउटलुकमध्ये काय करायचं आपल्याला, इव्हेंट म्हणजे आपल्याला अपॉइंटमेंट तयार करायची. तर अपॉइंटमेंट ओपन करा, पंधरा मे दोन हजार चौदा इथं स्टार्ट डेट टाकायच्यात आणि नंतरची डेट कोणती दिली आपल्या पंचवीस मे दोन हजार चौदा, इथं आपल्या एंड डेट टाका. आणि याच्यामध्ये सिन्हाबाद जे आपलं लोकेशन दिलंय आणि आपल्या समरी कॅप जे आपलं कॅम्प जे आपलं सब्जेक्ट दिलेलं आहे एवढं टाकायचं. आणि याच्यामध्ये आपल्या डेट दिला पण टाइम दिला नाही, तर त्याच्यासाठी याला ऑल डे इव्हेंट सेट करायचं. डेट दिलं तर टाइम दिला नसेल तर ऑल डे इव्हेंट सेट करायला, सेव्ह अँड क्लोज करायचं. नंतर दिलेल्या वेब पेजमध्ये स्काईप नेम आणि पासवर्ड, म्हणजे याला स्काईप नेम आपल्याला वापरून आपला युजर नेम वापरून आपल्या पासवर्ड वापरून लॉग इन करायचं. स्काईप टेन साइन इन करायचं. साइन इन करण्यासाठी आपल्याला कोणतं दाखवलं याच्यामध्ये बघा, योग्य उत्तर माझ्या मते बघू.
कोणाला मी तर काय दिसणार.
अरे बाप.
आवाज चालू आहे, थोडं थांबा. याच्यामध्ये बघा आपल्या थेरीमध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्हमध्ये कमी पडलेले आहेत, अकरा पडले, म्हणजे याच्यामध्ये आपल्या पंधरा सोडवल्या, चार चुकलेत आणि त्यामध्ये पस्तीस पैकी आपल्याला तेहतीस पडलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये एक मार्क ज्यामध्ये गलतीनं पहिला ऑप्शन सिलेक्ट झालं होतं इंटरनेटचा, त्याच्यामुळे आपल्याला चुकलेला आहे. तर याच्यामध्ये आपलं बघू प्रॅक्टिकलचं कोणतं चुकलेलं आहे. तर प्रॅक्टिकलमध्ये बघा हे गेलेलं आहे, दिसते का इथं लिंक ओपन करा. हा हे प्रश्न माझा पहिला ऑप्शन सिलेक्ट झालं होतं, ऑप्शन होतं हे चार नंबरचं, तर पहिलं ऑप्शन सिलेक्ट झालं, त्याच्यामुळे आपलं हे मार्क एक कमी झाला. दुसरं ऑप्शन कोणतं झालं बा आपलं, बहुतेक इंटरनेटचं इंटरनेटचाच गेला आहे स्काईप टेन, म्हणजे आपल्या इथं हे होतं ऑप्शन, म्हणजे इथं आपलं ऑप्शन तीन नंबरचं होतं, आपण केल्या ऑप्शन दोन नंबरचं काहीतरी केल्या, तर हे आपल्या इथं चुकलेलं आहे याच्यात. तर एक मिनटं.